हो हो हो. जाताना देव बनून गेला निवळ म्हातारा. चल चल. जाताना देव बनून गेला निवळ म्हातारा. का ठिकाणा. बघा, सकाळचा टाईम आहे, चमक बघा. गाडी उतरल्यावर बकऱ्या उपाशी राहत्या. बकऱ्या बघा, आता अशाच भरायच्या आहे मोठ्या गाडीमध्ये. क्वालिटी बोलते. काहीच विषय.
झाली लोकल, अजून एक राहील.
डुगु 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 मान हलती दाढी पा पंढरीची. जाताना देव बनून गेला निवळ.
जाऊ दे ना, मग सर्व देईन का फोन कर दे.
थोडं भरे ना
गाडी येत आहे. मी गाडीमध्ये असल्यामुळे माझा नंबर दिलेला नाही. वरपे मामा आणि सोपान भाऊला संपर्क करायचा आहे. ते तुमच्यासोबत व्यवस्थित बोलतील, तुम्हाला लोकेशन वगैरे दिले जाईल. धन्यवाद.